करायचं काय? एक मराठा मनोज दादा जरांगे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं, लढेंगे.
चोर नाऱ्याचं करायचं काय? खाली मुंडका वर पाय. अरे भाडकाव नाऱ्याचं करायचं काय? खाली मुंडका वर पाय. एक मराठा,
मनोज दादा जरांगे तुम आगे बढ़ो.
माग रे माग वा.
घेणारा नारायण राणेचं करायचं काय?
खाली मुंडका वर पाय.
कोंबडी चोर नारायण राणेचं करायचं काय?
खाली मुंडका वर पाय.
अनिल बोंडेचं करायचं काय?
खाली मुंडका वर पाय.
एक मराठा,
एक मराठा. अरे तुमचं आमचं नातं काय? अरे तुमचं आमचं नातं काय? अरे नाऱ्याचं करायचं काय?
ए अरे राम,
अरे नाऱ्याचं करायचं काय? खाली मुंडका वर पाय. लढेंगे जीतेंगे.
मागाच्या मागाच्या आपण मागा या, आपण मागाच्या या ना.
एक मराठा.
काय तुम्ही फोटो जाळले नारायण राणे यांचे, काय
प्रचंड आक्रमक झाला.
सर्वप्रथम सर्व सम बांधवांना जय शिवराय. आज छत्रपती संभाजीनगरमध्ये सकल मराठा समाज, अखंड मराठा समाज यांच्या वतीने भव्य निदर्शने करण्यात आली आणि स्वतःचा स्वाभिमान गहाण ठेवून पाय चाटून तळवे चाटून मंत्रिपद घेणारे narayan rane आणि स्वतः स्वाभिमान गहाण ठेवून पाय चाटून तळवे चाटून खासदारकी घेणाऱ्या अनिल बोंडाच्या विरोधात भव्य निदर्श निदर्शने करण्यात आली. सरकारने हे भुंकणारे कुत्रे आमच्या स्वाभिमानी आणि संघर्ष योद्धा मनोज जरांगे यांच्यावर सोडलेले आहेत. परंतु मी सरकारला सांगू इच्छितो, तुमच्या अशा कुत्र्यांच्या भुंकण्याचा आमच्या स्वाभिमानी आणि प्रामाणिक नेतृत्वावर काहीच फरक पडणार नाही. आमचा सहा कोटी अखंड मराठा समाज दादाच्या पाठीमागं आहे. त्यामुळं तुम्ही आता फक्त विधानसभेची वाट बघा. तुम्हाला तुमची अवकात आणि तुमची जागा दाखवल्याशिवाय हा अखंड मराठा समाज शांत बसणार नाही. तुम्ही हे गांभीर्यानं घ्या आणि लवकरात लवकर मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्या.
लाख मराठा.
हां,
इशारा आहे का?
आता आमची मागण्या सांगून सांगून आम्ही म्हातारे व्हायला आलो आणि मरायला आलो. त्यामुळं आमच्या लेकराबाळांचा फायदा व्हावा यासाठी आमचे संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे हे आमरण उपोषणचा मार्ग त्यांनी पत्करलेला आहे. लोकशाही मार्गाने, संविधानिक मार्गाने टिकणारं आरक्षण ते मागत आहेत. त्यामुळं दादाची जी मागणी आहे ती सरकारने पूर्ण करावी. येत्या येत्या विधानसभेत सरकारला मराठा समाज हिसका दाखवल्याशिवाय शांत बसणार नाही. आणि मी जाहीर इशारा देतो, मनोजदादा जरांगेवर जर तुम्ही असे भुंकणारे कुत्रे सोडले तर ह्या कुत्र्यांची गाडी संभाजीनगरमध्ये फोडल्याशिवाय आम्ही सकल मराठा समाज आणि अखंड मराठा समाज शांत बसणार नाही. तुमची गाडी फोडू आणि वेळ बसू तुमचे डोके डोके डो डोके पण फोडू आम्ही आता. हा, शांत बसणार नाही आता. हा, आमच्या प्रामाणिक बोलशांना याद राखा कुत्र्यांनो.
आमचे प्रेरणास्थान, मार्गदर्शक, शेतकऱ्यांचे नेते, शिक्षण महर्षी आदरणीय माजी आमदार भीमरावजी धोंडे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक प्राचार्य, उपप्राचार्य, सर्व प्राध्यापक आणि प्राध्यापकेतर कर्मचारी. कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय, धानोरा, तालुका आष्टी, जिल्हा बीड.
यशस्वी उद्योजक तथा मराठा सेवा संघाचे अध्यक्ष शिवश्री इंजिनियर तानाजी जंजिरे बापू यांना वाढदिवसानिमित्त शिवमय शुभेच्छा. शुभेच्छुक जिजाऊ ब्रिगेड, संभाजी ब्रिगेड आणि सर्व कक्ष मराठा सेवा संघ, आष्टी, जिल्हा बीड. आमचे प्रेरणास्थान, मार्गदर्शक, शेतकऱ्यांचे नेते, शिक्षण महर्षी आदरणीय माजी आमदार ॲडव्होकेट भीमरावजी धोंडे साहेब, आष्टी पाटोदा शिरूर यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक प्राचार्य, सर्व प्राध्यापक आणि प्राध्यापकेतर कर्मचारी, आनंदराव धोंडे उर्फ बाबाजी महाविद्यालय, नॅक ए प्लस दर्जा प्राप्त, कडा, तालुका आष्टी, जिल्हा बीड.
आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघाचे लोकप्रिय नेते, शिक्षण महर्षी माननीय श्री भीमरावजी धोंडे साहेब आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक शेतकरी शिक्षण प्रसारक मंडळ कर्मचारी पतसंस्था, आष्टी, जिल्हा बीड. अध्यक्ष, प्राचार्य, मुख्याध्यापक, शिक्षक, कर्मचारी वृंद.